आज या ठिकाणी आम्ही मंचरचे सर्व ग्रामस्थ जे वेगवेगळ्या पक्षाचे प्रतिनिधी आहेत, परंतु राजकीय राजकीय विरहित आम्ही या ठिकाणी मंचरच्या कर सं करवाढी संदर्भात आम्ही या ठिकाणी गोळा झालेलो आहोत. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे नगरपंचायतनी जी करवाढ केलेली आहे ती करवाढ चुकीच्या पद्धतीने कशी आकारली जाते हे सर्व लोकांच्या समोर यावं यासाठी आम्ही या ठिकाणी त्याला विरोध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी थांबलेलो आहोत. तर तुम्ही कधी बघितलं का त्यांनी नोटिसा या ठिकाणी काढलेल्या आहेत आणि नोटिसा काढल्यानंतर त्या नोटिसावरती त्यांनी सव्वीस तीन अशी तारीख त्यांनी टाकलेली आहे आणि शेवटची तारीख हा चोवीस चार अशी आहे. पण तुम्ही कधी बघितलं की ही जी तारीख त्यांनी टाकलेली आहे ती तारीख आचारसंहितेच्या अगोदर नंतरची तारीख आहे. आचारसंहितेमध्ये नगरपंचायतला अशी कामं करता येतात का, हा एक मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि कधी करता येत नसेल तर मग त्यांनी ही नोटीस कशी काय काढली, किंवा काही लोक या ठिकाणी जाऊन आमचे बरोबर बसलेले वसंत मानकेले साहेब यांनी पाठीमागे प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्याच्या त्याला विरोध केला, सर्व प्रेसला त्याच्या बातम्या पण आल्या काय, आणि त्या पद्धतीने त्यांनी त्याला कडा विरोध केला. परंतु सर्वात महत्त्वाची बाब अशी आहे याच्यामध्ये का जी करवाढ आज या ठिकाणी होतीये ती अधिकृत आहे का अनधिकृत आहे याच्यावरती आपल्याला कधी बोलायचं ठरलं तर बराच काळ याच्यावरती कार्यकाल जाईल. आज आपण त्याच्यावरती न बोलता आम्ही आज ठिकाणी फक्त एवढीच या ठिकाणी मागणी करतो का आता सध्या आचारसंहिता निवडणुकीचा कार्यकाल चालू आहे आणि निवडणुकीचा आचारसंहिता कार्यकाल चालू असल्यामुळं त्यांना ह्या पद्धतीने कार्य करता येतं का? त्यांना कधी या पद्धतीने कार्य करता येत नसेल तर मग आम्ही नगर परिषद संदर्भात का निवडणूक आयोगाकडे तक्रार करू नये, हा पण त्याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे. आमचं म्हणणं त्यांना फक्त एवढंच आहे का ही करवाढ जी होणार आहे ही कोणत्याही ग्रामस्थाला तुम्ही विश्वासात न घेता केलेली आहे आणि पुढच्या काळात तुम्हाला परत करायची पण असेल, जेव्हापर्यंत आमचे ग्रामस्थ ना तुम्ही विश्वासात घेत नाही तेव्हापर्यंत तुम्ही हे कोणत्या प्रकारची करवाढ करू नये. आणि आचारसंहिता हे चार जूनला आपलं याचं हे आहे निवडणुकीचं मतदान आहे, चार जून पर्यंत आचारसंहिता ही संपणार आहे. जेव्हापर्यंत आचारसंहिता चालू आहे त्या काळामध्ये कोणत्याही प्रकारची याच्यावर त्यांनी अंमलबजावणी करू नये. एक ही प्रक्रिया त्यांनी आचारसंहिता संपेपर्यंत स्थगित करावी. दोन, आणि त्यानंतर जेव्हा त्यांना ही प्रक्रिया पुन्हा सुरू करायची असेल त्यांनी आमच्या गावकऱ्यांचे मग एक अर्ज येऊ, दोन अर्ज येऊ किंवा दहा अर्ज येऊ किंवा पन्नास अर्ज येऊ, त्यांनी कोणत्याही प्रकारची कायदेशीर मार्ग न दाखवता आम्हाला याच्यावरती ग्राम ग्रामस्थांचा विचार केल्याशिवाय कोणत्याही प्रकारची करवाढ करू नये आणि हे लादू नये अशी या ठिकाणी आम्ही मागणी करतोय. अन्यथा त्यांच्या विरुद्ध आम्हाला कायदेशीर मार्गाने जावं लागेल आणि कायदेशीर मार्गाने कधी गेले याच्यामध्ये त्यांना भयंकर अडचणींना सामोरं जावं लागेल, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि ही जी करवाढ त्यांनी केलेली आहे ती अनधिकृतपणे करवाढ त्यांनी केलेली आहे. या सगळ्या बाबी खुलासेवार आम्ही तुमच्याकडं आचारसंहिता संपल्यानंतर आम्ही सगळ्या प्रेस समोर मांडू, लोकांसमोर मांडू. फक्त लोकांना आता एवढीच माझी विनंती आहे का ह्या संदर्भात तुम्हाला काही समजा काही त्याच्यामध्ये काही कळत नसेल किंवा त्याच्यामधलं कधी ज्ञान नसेल तर तुम्ही मी जाधव साहेब आहेत यांची कुणाशी पण संपर्क तुम्ही साधावा साधावा. तुम्हाला याचे सर्व आम्ही उत्तर समजून सांगू. तुम्हाला हा कसा पद्धतीने कर आकारणी करायला पाहिजे ही सगळ्या बाबी आम्ही तुम्हाला समोरून सांगू. तुम्ही कोणी कोणत्याही प्रकारे नगरपंचायतने आचारसंहिता संपल्याशिवाय ही करवाढ करू नये, याला आमचा कडाडून असा आमचा विरोध आहे. अन्यथा आम्हाला कायदेशीर मार्गाचा वापर करावा लागेल. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.